छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे कसे बोलत असतात असा प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडतो. चित्रपटामध्ये आणि मालिकेंमध्ये आपण त्यांना बोलताना तर पाहिलेच आहे, पण प्रत्यक्षात ते असे बोलत होते का असा प्रश्न मात्र सगळ्यांना पडत आहे. याचं उत्तर आपल्याला एका ठिकाणी मात्र मिळू शकते, ते म्हणजे महाराजांचे पत्र. आणि अशा प्रकारचे पत्रही महाराज स्वतः सांगत असत, मग ते शिवाजी महाराज असो किंवा संभाजी महाराज, ते पत्र सांगत असत आणि त्यांचे कार्डून ते पत्र लिहून घेत असत. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संभाजी महाराजांचा इतिहास आणि संभाजी महाराजांच्या पत्रातून छत्रपती संभाजी महाराज हे कसे बोलायची, त्यांची भाषा कशी होती, त्यांची बोलण्याची पद्धत. आज मी तुम्हाला त्यांचे एक पत्र इथे स्क्रीनवरती दाखवणार आहे आणि ते वाचून पण दाखवेल, पण त्या अगोदर हे पत्र कधीचं आहे आणि कधी लिहिलेलं आहे, त्या पत्राची पार्श्वभूमी काय आहे. छत्रपती दक्षिणेत येऊन त्यांचे हर तरीकेचे प्रयत्न केले, पण तरीही काही मराठी असे होते की ते त्यांना साथ देत नव्हते. औरंगजेब मात्र महाराष्ट्रात येऊन 2 वर्ष होऊन गेली होती, तरी त्याला कोणतेही यश मिळत नव्हते. त्यामुळे औरंगजेबाने मग असं ठरवले की पूर्णपणे मराठ्याचे राज्य नष्ट करायचे. म्हणून तो 1683च्या शेवटी औरंगजेबाने मराठ्यांच्या विरुद्ध एक मोठी मोहीम सुरू केली आणि तिचाच एक भाग म्हणून कोकणपट्टीचा संपूर्ण प्रदेश जिंकण्यासाठी त्याने आपल्या मुलाला म्हणजे शहेजादा मजमला आणि आपला एक सरदार शहाउद्दीन खान याला लाखोची फौज फाटा घेऊन पाठवून दिलं. इतक्या मोठ्या फौजेविरुद्ध लढण्यासाठी मराठ्यांना देखील आता नव्या सैन्यदलाची गरज होती. असे सैन्यबळ वाढवताना सैन्यांना किंवा सैन्यातल्या लोकांना हा विश्वास किंवा कॉन्फिडन्स द्यावा लागत होता की लढाई अंतिम आपणच जिंकणार आहोत. मग संभाजी महाराज आपल्या स्टाईलमध्ये कसे सांगत होते, गोष्ट लोकांना कशी पटवून देत होते, तो इतिहास त्यांच्या या पत्रातून आपल्याला दिसून येतो. हे पत्र 3 जानेवारी 1684च्या छत्रपती संभाजी महाराजांनी वाईच्या देशमुखांना हे पत्र लिहिलेले आहे. या पत्रात संभाजी महाराज सांगतायत की संताजी यमाजी नावाच्या एका सरदाराला महाराजांनी सैन्याची जमा करण्यासाठी घाटावरच्या प्रांतात पाठवलेले आहे. त्याला तुम्ही म्हणजेच वाईच्या देशमुखांनी मदत करावी. पत्र वाचताना मी पत्रातल्या काही महत्त्वाच्या ओळी आत्ताच्या सोप्या मराठी भाषेत देखील थोडक्यात सांगेल. तसंच सगळं पत्र व्यवस्थित समजण्यासारखंच आहे, तरीसुद्धा देखील त्यातला काही भाग मी तुम्हाला सांगत जाईल. तर मूळ पत्र असं आहे की या पत्रात निळू मोळेश्वर पेशवे यांचा शिक्का आहे, म्हणजे हे पत्र शिवकालीन आहे हे इथं सिद्ध होते.
मी येथे तुम्हाला स्क्रीनवरती पत्र दाखवलेले आहे, पाहू शकता आपल्या राजांची बोलण्याची पद्धत काय होती. चला वाचूनही दाखवते. श्री स्वस्ती श्री राज्याभिषेक शक 10 रुदी रुद्राई संवाद सरेशोपश बहुल द्वादश गुरु वासरे क्षत्रिय कुलावंतस सिंहासनाधीश श्री राजा शंभू. म्हणजे छत्रपती स्वामी यांनी देशमुखांसी प्रांतवाहिनासी आज्ञा केली ऐसी जय म्हणजे राज्याभिषेक शक 10 रुदी रुदारी संवत्वरे आणि पौष महिन्याच्या गुरुवारी क्षत्रिय कुलावंतस शंभू छत्रपती स्वामी यांनी वाईच्या देशमुखांना आज्ञा केली. आयसी जे सुलतान महाजन व शाब्दिक खान गलीम दोन्हीकडून कोकणात उतरला. या प्रसंगी हमसाचे बहुतच प्रयोजन आहे. इथे सुलतान महाजन आणि शाब्दिक खान म्हणजे सुलतान मोहजम आणि शाब्दिक खान म्हणजे शहाबुद्दीन खान. या प्रसंगी हमसाचे बहुतच प्रयोजन आहे, म्हणजेच इथे सैन्याची खूपच गरज आहे. याकरिता राज्यश्री संताजी यमाजी सरमीरा याला 9 संचनी हसमाचा जमान करण्याबद्दल वर्गात प्रांत पाठवले असे. याकरिता संताजी यमाजी यांना 9 संच म्हणजे 9000 हसमाचा म्हणजे करण्याबद्दल वर्गात क्रांती म्हणजे घाटाव पाठवलेले आहे. हे तुम्हाला हसमाचे जमावानिशी सांगतील असे संभाजी महाराज म्हणतात. तेनेप्रमाणे हा शब्द करून पाठवून देणे हे काम म्हणजे बहुत नाजूक आहे. या प्रसंगी झाला तरी हमशाचा पोक्त जमात झाला तरी गनिमांचा काय जुमान लागला बुडविला जातो. म्हणजे इथे संभाजी महाराज म्हणतात की या ठिकाणी सैन्यांचा जर योग्य पुरवठा झाला तर गनिमांचा काय गुमान लागणार, बुडविला जातो म्हणजे तो संपणारच आहे. एवढं काम झाल्याने तुमचा बहुतच मुजरा होतो, म्हणजे एवढं काम जर तुम्ही केलं तर तुमच्याकडून सेवा झाली आसी वरील स्वामींनी तुमचे चालवले हे सार्थक. या दिवसात करून आपल्याला मुजरा करून घेणे अशाविषयी संताजी यमाजी तुम्हाला कित्येक सांगतील. तेनेप्रमाणे तुम्ही तलाश करून हशम पाठवून देणे म्हणजे स्वामी तुम्हावरती संतोषी होतील. आपले समाधान असू देणे लिहिले प्रमाणे वर्तून करणे. आता लेखनालंकार तुम्ही बघितलाय तर या पत्र छत्रपती संभाजी महाराज सैन्यांनी जुळवाजुळव करायला प्रांत प्रांताच्या देशमुखांना सांगतात. हे देखील सांगतायत की गनिमांचं काय म्हणजे गुमान लागला बुडविले जातो. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना एवढा कॉन्फिडन्स आहे त्यांच्या शब्दातून आणि दिसूनही येतोय की त्यांना एवढी मोठी सेना घेऊन जवळ 6 ते 8 लाखांशी मुघल सैन्यांशी, म्हणजेच औरंगजेब जिथे बसलेला होता त्याचा मुलगा स्वतः जवळजवळ 1.5 लाखाचे सैन्य घेऊन येत होता, म्हणजेच मोहजम आणि शाहुद्दीन खान कोकणात उतरले. पण तरी देखील संभाजी महाराज म्हणतात की गनिमांचं काय गुमान लागला. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना एवढा विश्वास होता आणि एवढा कॉन्फिडन्स होता की मुघलांच्या विरुद्ध लढायच्या पुढच्या काळात, मुघलांच्या पुढच्या काळात, परंतु विरुद्ध लढताना पुढच्या काळात धोका काळीमुळे दुर्दैवी घटना घडल्या. अतिशय दुर्दैवी होत्याच, पण त्या घटना घडायच्या अगोदर आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की छत्रपती संभाजी महाराज सलग 9 वर्ष एवढ्या बलाढ्य शत्रूबरोबर लढले आणि म्हणूनच छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपल्या अंगावरती रोमांच आणि शहारे उभा करतो. ह्याचं कारण हेच आहे की ते एवढे शूरवीर योद्धा होते. छत्रपती संभाजी महाराजांची भाषा, छत्रपती संभाजी महाराजांचा कॉन्फिडन्स, विश्वास तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट्स करून जरूर सांगा. हा व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा आपला चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ.